तेरवाड येथे तंटामुक्त समितीच्या निवडीवरून हालचाली गतिमान. तेरवाड येथे गेल्या तीन वर्षापासून महात्मा गांधी तंटामुक्त समिती पुनर्गठित केली नसल्याने येथील महात्मा गांधी तंटामुक्त समितीचे अध्यक्षपद रिक्त आहे. याबाबतचं वृत्त महानकार्यने प्रसिद्ध केलं होतं. यामुळे येथील तंटामुक्त समितीच्या अध्यक्षपदासाठी इच्छुक असणारे तरुण तसेच काही मंडळ यांच्या कार्यकर्त्यांमध्ये निवडीबाबतच्या हालचाली गतिमान झालेल्या आहेत.
येथील गंगापूर या ठिकाणी असणारे एक मोठे तरुण मंडळ या अध्यक्षपदाच्या निवडणुकीत उतरणार असून या मंडळातील इच्छुक तरुणांच्या हालचाली गतिमान झाल्या आहेत. तर अनेकांनी मीच तंटामुक्त अध्यक्ष होणार असे खुलेआम इच्छा व्यक्त करत आहेत. मात्र यासाठी ग्रामपंचायत प्रशासनाने दोन ऑक्टोबर महात्मा गांधी जयंतीनिमित्त होणाऱ्या ग्रामसभेमध्ये हा विषय ठेवणं गरजेचं आहे. दोन ऑक्टोबरपूर्वी सात दिवस अगोदर ग्रामपंचायत प्रशासनानं ग्रामसभेची विषयपत्रिका जाहीर करून या विषयपत्रिकेवर महात्मा गांधी तंटामुक्त समिती पुनर्गठित करणे हा विषय ठेवणे आवश्यक आहे. पाहूया सत्ताधारी ग्रामपंचायत प्रशासन दोन ऑक्टोबरच्या ग्रामसभेमध्ये हा विषय ठेवतात की नाही. मात्र या विषयी चर्चेला आल्याने तंटामुक्त अध्यक्ष व समितीबाबत हालचाली गतिमान झाल्या आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, तेरवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.